नमस्कार. NEP 2020नुसार नविनअभ्यासक्रमावरआधारितइयत्ता1ली बालभारती या विषयासाठी आज आपण घटक नियोजन पाहणार आहोत. त्यात माहे जुलै 2025चे घटक नियोजन बघणार आहोत. आठवडा, दिवस, पाठ्यांश, घटक, उपघटक, अध्ययन निष्पत्ती, अध्ययन अनुभवाचे स्वरूप, मूल्यमापन साधनतंत्र्य आणि शैक्षणिक साहित्य या मुद्द्यांच्या आधारे आज आपण घटक नियोजन पाहणार आहोत. त्यात पहिला आठवडा आहे, दिवस पहिला, कविता पहिली, माझ्या या दारातून, 9.1 ही अध्ययन निष्पत्ती घेतलेली आहे. शिक्षक विद्यार्थ्यांकडून कविता तालासुरात व साभिनय म्हणून घेतात. यासाठी मूल्यमापन साधनतंत्रे आहे तोंडी. शैक्षणिक साहित्य आहे ई साहित्य. यात तुम्ही व्हिडिओ, प्रोजेक्टर, कुठल्याही ई साहित्याचा वापर करून विद्यार्थ्यांना हे अध्ययन अनुभव देऊ शकतात. त्यानंतर दिवस दुसरा, पुन्हा तीच कविता माझ्या या दारातून. यासाठी अध्ययन निष्पत्ती आहे 9.1. शिक्षक विद्यार्थ्यांना कवितेवर आधारित विविध प्रश्न विचारतात. मूल्यमापन साधनतंत्रे आहे तोंडी आणि शैक्षणिक साहित्य आहे पाठ्यपुस्तक. यात शिक्षक विद्यार्थ्यांना प्रश्न विचारतात आणि विद्यार्थ्यांना उत्तर देण्यास प्रोत्साहित करत असतात. त्यानंतर दिवस तिसरा, माझ्या या दारातून, पुन्हा तीच कविता, अध्ययन निष्पत्ती आहे 9.1. शिक्षक विद्यार्थ्यांना कुटुंबातील व्यक्तींसमवेत आलेले विविध अनुभव सांगण्यास प्रोत्साहन देतात. अर्थातच शिक्षक विद्यार्थ्यांसोबत चर्चा घडवून आणतात आणि त्या चर्चेच्या सहाय्याने विद्यार्थ्यांना आलेले अनुभव सांगण्यास प्रोत्साहन देत असतात. यासाठी मूल्यमापन साधन आहे तोंडी आणि शैक्षणिक साहित्य आहे चित्र. तर बघा, तर आपण आता दिवस चौथा, दुसरा घटक आहे चित्रगप्पा. यासाठी अध्ययन निष्पत्ती आहे 9.3. शिक्षक विद्यार्थ्यांना पुरेसा वेळ देऊन चित्रांचे बारकाईने निरीक्षण करण्यास सांगतात. चित्रातील कुटुंबाविषयी मुक्त गप्पा मारतात. तर बघा, या ठिकाणी शिक्षक विद्यार्थ्यांना पुरेसा वेळ देऊन बारकाईने चित्राचे निरीक्षण करण्यास सांगत असतात. यासाठी मूल्यमापन साधनतंत्रे घेतलेले आहे निरीक्षण आणि चित्र हे शैक्षणिक साहित्य वापरलेले आहे. चित्रातील कुटुंबाविषयी मुक्त गप्पा मारतात. यासाठी तोंडी हे साधनतंत्र घेतलेले आहे. चित्र बघून विद्यार्थी त्यावर चर्चा करत असतात. दिवस आहे पाचवा, चित्रगप्पा, 9.3 ही अध्ययन निष्पत्ती घेतली. शिक्षक विद्यार्थ्यांना चित्रावर आधारित प्रश्न विचारतात तोंडी स्वरूपात. शिक्षक विद्यार्थ्यांना बोलते करतात, म्हणजेच तोंडी हे मूल्यमापन साधनतंत्र या ठिकाणी घेतलेले आहे आणि शैक्षणिक साहित्य आहे चित्र.
त्यानंतर दिवस सहावा, चित्रगप्पा हाच घटक असणार आहे आणि अध्ययन निष्पत्ती आहे 9.3. शिक्षक विद्यार्थ्यांना स्वतःच्या कुटुंबाविषयी माहिती सांगण्यास प्रोत्साहन देतात. शिक्षक विद्यार्थ्यांच्या मातृभाषेचा स्वीकार करतात. तर या ठिकाणी मूल्यमापन साधनतंत्रे आहे तोंडी आणि शैक्षणिक साहित्य आहे चित्र. अशा प्रकारे पहिल्या आठवड्याचे घटक नियोजन आज आपण पाहिलेलं आहे. पृष्ठ क्रमांक 1, कविता पहिली, माझ्या या दारातून. या कवितेसाठी आपल्याला क्षमता आहे 9.1, म्हणजेच पृष्ठ क्रमांक 1साठी 9.1 ही क्षमता म्हणजेच अध्ययन निष्पत्ती आपल्याला घ्यावयाची आहे. आठवडा दुसरा, दिवस पहिला, मी आणि माझे कुटुंब. 9.3 अध्ययन निष्पत्ती आहे. शिक्षक विद्यार्थ्यांना त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींचे फोटो पाठ्यपुस्तकात चिकटवण्यास सांगतात किंवा कुटुंबातील व्यक्तींचे चित्र काढण्यास सांगतात. या ठिकाणी मूल्यमापन साधनतंत्रे आहे कृती आणि शैक्षणिक साहित्य आहे चित्रतक्ता. दिवस दुसरा, पुन्हा तोच घटक, मी आणि माझे कुटुंब. अध्ययन निष्पत्ती आहे 9.3. शिक्षक विद्यार्थ्यांशी कुटुंबातील व्यक्तींविषयी प्रश्न विचारून अनौपचारिकरित्या गप्पा मारतात. यासाठी मूल्यमापन साधनतंत्रे आहे तोंडी आणि शैक्षणिक साहित्य आहे कुटुंबचित्र तक्ता. दिवस तिसरा, मी आणि माझे कुटुंब. अध्ययन निष्पत्ती आहे 9.3. विद्यार्थी त्यांच्या कुटुंबाविषयी माहिती सांगतात आणि संभाषण करतात. यासाठी मूल्यमापन साधनतंत्रे आहे तोंडी, शैक्षणिक साहित्य आहे चित्रतक्ता. दिवस चौथा, घटक चौथा, माझी जोडी. यासाठी अध्ययन निष्पत्ती आहे 9.7. विद्यार्थी चित्र बघून ओळखतात व चित्राचे नाव सांगतात. विद्यार्थी चित्र व अपरिचित शब्दांचा अंदाज बांधतात. यासाठी मूल्यमापन साधनतंत्रे आहे तोंडी, शैक्षणिक साहित्य आहे चित्रकार्ड किंवा चित्र किंवा शब्दकार्ड. दिवस पाचवा, माझी जोडी. अध्ययन निष्पत्ती आहे 9.7. विद्यार्थी चित्र पाहून चित्रांचे नाव ओळखतात व त्यांची जोडी लावतात. मूल्यमापन साधनतंत्रे आहे कृती आणि शैक्षणिक साहित्य आहे पाठ्यपुस्तक. या ठिकाणी जर आपण पाहिले तर चित्र आणि शब्द यांचा अंदाज बांधून विद्यार्थी चित्र आणि शब्द ह्यांच्या जोड्या लावतात. दिवस सहावा, माझी जोडी. 9.7 ही अध्ययन निष्पत्ती घेतलेली आहे. विद्यार्थी सारखी दिसणारी नावे ओळखतात, सारखी नावांची जोडी लावतात व नावे सांगतात. या ठिकाणी मूल्यमापन साधनतंत्रे आहे कृती आणि शैक्षणिक साहित्य आहे तक्ता किंवा पाठ्यपुस्तक. अशा प्रकारे दुसरा आठवडा संपतो.
आठवडा तिसरा, दिवस पहिला, घटक पाचवा, मला घरापर्यंत पोचव. अध्ययन निष्पत्ती आहे 9.1. विद्यार्थी दिलेल्या आकारावरून बोट फिरवतात, नंतर ते आकार गिरवतात. मूल्यमापन साधनतंत्र आहे कृती. शैक्षणिक साहित्य आहे पाठ्यपुस्तक. दिवस दुसरा, मला घरापर्यंत पोचव. अध्ययन निष्पत्ती आहे 9.1. यात शिक्षक विद्यार्थ्यांकडून विविध कृतींचा सराव करून घेतात, वाचनपूर्व व लेखनपूर्व तयारी करून घेत असतात. यासाठी कृती हे साधनतंत्र घेतलेले आहे आणि शैक्षणिक साहित्य घेतलेले आहे वही. दिवस तिसरा, तोच घटक, अध्ययन निष्पत्ती आहे 9.1. शिक्षक विविध आकार तयार करून विद्यार्थ्यांचा सराव अधिकाधिक करून घेत असतात. यासाठी कृती हे साधनतंत्र वापरले आहे आणि शैक्षणिक साहित्य आहे वही, कागद किंवा धूळपाटी. त्यानंतर दिवस आहे चौथा, घटक आहे सहावा, ठिपके जोड व गिरव. अध्ययन निष्पत्ती आहे 9.1. विद्यार्थी ठिपके गिरवतात व रिकाम्या जागी दिलेला आकार काढतात. कृती हे साधनतंत्र वापरलेले आहे आणि शैक्षणिक साहित्य आहे पाठ्यपुस्तक. दिवस पाचवा, पुन्हा तोच घटक, अध्ययन निष्पत्ती आहे 9.1. यात शिक्षक विद्यार्थ्यांकडून पाटी, वही किंवा धूळपाटी यांच्या सहाय्याने विद्यार्थ्यांना गिरवण्याचा अधिकाधिक सराव करून घेत असतात. कृती हे मूल्यमापन साधनतंत्र या ठिकाणी वापरलेले आहे. वही, पाटी किंवा धूळपाटी या शैक्षणिक साहित्याचा वापर करून घेतण्यात आलेला आहे. दिवस सहावा, पुन्हा तोच घटक, अध्ययन निष्पत्ती आहे 9.1. शिक्षक विद्यार्थ्यांकडून ठिपके जोडून चित्र पूर्ण करून घेतात व त्यात रंग भरून घेतात. विविध चित्र ठिपके जोडून त्यात रंग भरून सराव घेतात. यासाठी मूल्यमापन साधनतंत्रे आहे कृती आणि शैक्षणिक साहित्य आहे पाठ्यपुस्तक, चित्रकार्ड अशा प्रकारचे शैक्षणिक साहित्याचा वापर शिक्षकांनी या ठिकाणी केलेला आहे. आठवडा चौथा, दिवस पहिला, घटक सातवा, राधाचे कुटुंब. या ठिकाणी अध्ययन निष्पत्ती आहे 9.1. विद्यार्थी चित्राचे निरीक्षण करतात, शिक्षक चित्रावर आधारित प्रश्न विचारतात, विद्यार्थी उत्तरे सांगतात. या ठिकाणी मूल्यमापन साधनतंत्र आहे निरीक्षण. विद्यार्थी चित्राचे निरीक्षण करतात आणि नंतर त्यावर चर्चा करतात. तोंडी या साधनतंत्राचा या ठिकाणी वापर केलेला आहे. शैक्षणिक साहित्य आहे चित्र. पुन्हा दुसरा दिवस, तोच घटक, 9.1 ही अध्ययन निष्पत्ती आणि शिक्षक विद्यार्थ्यांच्या कुटुंबाविषयी चर्चा करतात, विद्यार्थी संभाषण करतात व मोठी वाक्ये ऐकतो. या ठिकाणी तोंडी मूल्यमापन साधनतंत्र हे वापरलेले आहे. शैक्षणिक साहित्य आहे चित्र. पुन्हा सातवा घटक, दिवस तिसरा, 9.1 ही अध्ययन निष्पत्ती घेतलेली आहे.
शिक्षक विद्यार्थ्यांसोबत त्यांच्या कुटुंबाविषयी चर्चा करतात. कुटुंबातील प्रत्येकाची कामे, जेवण, सवयी, खेळ यावर चर्चा करून प्रश्न विचारतात. यासाठी मूल्यमापन साधनतंत्रे आहे तोंडी. शैक्षणिक साहित्य आहे चित्र किंवा चित्रतक्ता. दिवस चौथा, घटक आहे आठवा, ए आई मला पावसात जाऊ दे कविता. यासाठी अध्ययन निष्पत्ती आहे 9.1. शिक्षक विद्यार्थ्यांकडून कवितेचे सामूहिक, वैयक्तिक व तालासुरात साभिनय गायन करून घेतात. तोंडी मूल्यमापन साधनतंत्रे, त्यानंतर कृती ही दोन मूल्यमापन साधनतंत्राचा या ठिकाणी उपयोग केलेला आहे. त्यानंतर शैक्षणिक साहित्य आहे ई साहित्य. मागे सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी व्हिडिओ किंवा प्रोजेक्टर तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला हवे असेल ते ई साहित्याचा वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता. दिवस पाचवा, पुन्हा तीच कविता. अध्ययन निष्पत्ती आहे 9.1. शिक्षक विद्यार्थ्यांना पावसाविषयी विविध प्रश्न विचारून चर्चा करतात आणि तोंडी साधनतंत्रे या ठिकाणी वापरलेले आहे. शैक्षणिक साहित्य आहे चित्र. पुन्हा आठवी कविता, दिवस सहावा. दिवस सहावा, पुन्हा तीच कविता, ए आई मला पावसात जाऊ दे. अध्ययन निष्पत्ती आहे 9.1. शिक्षक विद्यार्थ्यांचे गट करतात व गटात एकमेकांना पावसावर आधारित प्रश्न विचारण्याची संधी देतात. मूल्यमापन साधनतंत्रे आहे तोंडी आणि या ठिकाणी तुम्ही चित्राचा वापर करून विद्यार्थ्यांना अशा प्रकारे विविध प्रश्न विचारण्याची संधी देऊ शकतात.